नमस्कार, माझं नाव आहे वि राजनंदिनी विश्वनाथ कोकाटे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला हे पुस्तक, माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी हे पुस्तक वाचलेलं आहे आणि लिहिलेले सुद्धा आहे. या पुस्तकाचं नाव आहे आजीच्या गोष्टी आणि या पुस्तकाचे लेखक आहेत आणि या पुस्तकाचे लेखक आहे नाझ जाईल. आणि हे पुस्तक मला खूपच आवडलेलं आहे आणि या पुस्तकात आजीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसेच की थोर व्यक्तींच्या जे नाही ज्यांनी म्हणजेच की शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे खूप खूप थोर व्यक्तींच्या या गो या पुस्तकात मध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि मी त्या आज तुम्हाला गोष्टी त्या आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. डॉक्टर शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म रायगड किल्ल्यावर झालेला आहे. त्यांच्या आईचं नाव जिजा जिजा जिजामाता असे होते. त्या जिजामाता जिजामातांनी शिवाजी महाराजांना तलवारबाजी शिकवलेली होती आणि शिवाजी महाराजांना तलवार तलवारीबाजी खूपच आवडायची. जसे की आपल्याला खो खो क कबड्डी खेळायला आवडते, तसंच शिवाजी महाराजांना तलवारी संग खेळायला खूप आवडायचं. तलवारी संग खूप खेळायला आवडायचं. सिंह सिंह सिंहगडाची गोष्टी सांगताना तिला गोष्टी खूपच छान आहेत. आजी त्यांनी या पुस्तकात काही काही गोष्टी काही प्रश्नसुद्धा एका बाळांनी मुलांनी विचारलेले आहेत आणि त्या आजीने खूपच खूप छान छान उत्तरे दिली आहेत आणि खूप छान छान प्रश्नसुद्धा आहेत. मी ते तुम्हाला प्रश्न सांगणार आहे. आजी, सिंहगड कुठे आहे असे एक मुलगा म्हणाला होता. ती आजी म्हणाले की पुण्याजवळ आहे. पुन्हा मुलगा म्हणाला होता, किती मोठा आहे किती मोठा आहे असं म्हणाले होतं बाळ. खूप मोठा आहे. पुण्याला आपल्याला आपल्यावर पुण्याला पुण्याला आपल्यावर आपण जाऊ तो गड पाहायला येशील का? तो म्हणाला हो, पण डोंगर चढ चढायला लागेल, तुझा हात धरून चढीन अशी आजी म्हणाली. मी असं म्हटल्यावर मला आजी मला आजी प्रेमाने जवळ घेते असे. तिचा तो प्रेमळ प्रेम मायेचा स्पर्श हवा हवासा वाटे, असं ते बाळ म्हणालं. आजी शिक्षणाबद्दल मला त्यावेळी काहीच कल्पना नव्हती. ब बहु बहुधा बहुधा तिने शाळेत तोंडही पाहिलं न नसावं. तो फा तो काळ वे तो काळ तो त्या काळात आपल्याला शिकायला शिकायलाच खूप खूप अडचण जायची. आणि तर आणि तर सावित्रीबाई फुले यांनी सावित्रीबाई फुले यांनी आपल्या शाळा पहिली शाळा सुरू सुरू केली होती. आणि त्यावेळी ना लोक खूपच चूल आणि मूल असेच म्हणायचे. त्यावेळी शिक्षणा त्यावेळी शिक्षणाचा काहीच अंदाजच नव्हता, कारण काही शाळाच नव्हती उघडली. सावित्रीबाई फुले यां यांच्या पती त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या सावित्रीबाई फुले यांना शाळा उघडण्यासाठी शाळा उघ उघडवण्यासाठी मदत केली आणि सावित्रीबाई फुले यांनी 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 पहिली शाळा उघडली पुणे यांनी पहिली शाळा उघडली. आणि तर लोक म्हणाले की असं काय आहे, आपल्याला चूल आणि मूल या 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 गावातले कोणतेच कोणतीच मुलगी शिकलेली नव्हती आणि ती पहिली म्हणजेच की सावित्रीबाई फुले या या शिकलेल्या होत्या. सावित्रीबाई फुले रस्त्याने जाताना लोक लोक त्यांच्यावर असं म्हणत होते की शाळा उघडू नका, मुलं मुलींना शिकू नका असं म्हणत होते. आणि सावित्रीबाई फुले येता जाताना शेण, दगड दगड असे फेकत होते आणि काहीही बोलत होते, भलतं चल तर काही पण बोलत होते सावित्रीबाई फुले यांनी. पण सावित्रीबाई फुले हे मागे हटले नाही आणि मागे हटले नाही आणि हिंमत करून हिंमत करून त्यांनी त्यांनी पहिली शाळा उघडली आणि मुलींना शिक्षण शिक्षणासाठी अधिकार दिला. आणि मुली म मजून म्हणूनच आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळं आज आज शिकत आहेत. सर्वजण सर्वजण सावित्रीबाई फुले यांच्यावर काही म्हणत होते आणि धन्यवाद.